या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्राज सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिर जवळ बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन साहा तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ गणरायाच्या आगमनाची सर्वत्र उत्सुकता असतानाच दत्तनगर सूर्योदय मित्रमंडळाच्या परि परिसरातील नागरिकांची वेगळ्याच भीतीने गाळण उडाली आहे या भागात राहणाऱ्या रहिवाशांना वीज वितरण विभागाच्या वतीनं टाकण्यात आलेल्या वायरमुळे कधी शॉक लागेल याची भीती बाळगून आहेत सुनीलनगर दत्तनगर भागातील विजेच्या शॉकमुळे नागरिकांना हकनाक बळी जावे लागले तरी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडलेले दिसत नाहीत दत्तनगर भागातील सूर्योदय मित्रमंडळाच्या शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी येथील समस्येबाबत जुनी मिल कंपाऊंड येथील मुख्य कार्यालयात दीड महिन्यापूर्वी सर अर्ज दाखल केला आहे त्यावेळी अधिकाऱ्यांनी काम तातडीने हाती घेऊ असं आश्वासनही दिलं होतं पण दोन कोणतीच हालचाल करण्यात आले नाही या भागात राहणाऱ्या रहिवाशांना पहिल्या मजल्यावरून चढून कोणतेही काम करत येत नसल्याने मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत याबाबत नागरिकांनी बोलताना सांगितले की सुनील नगर सारखी घटना घडल्यानंतरच आमची समस्या सोडवणार का असा सवाल ही नागरिकांनी केला याबाबत येथील नागरिकांनी वीज वितरण कंपनीने तातडीने काम हाती घ्यावे अशी ही मागणी केली आहे माझं नाव ऋषिकेश वेगडेश विमल राहणार अड्रेस ओपन दत्तनगर ही माझी मागं दिसते ते माझं घर आहे आणि इथे जे तुम्ही पाहताय तुम्ही मागे जे लाईन आहे एम एसीबीचा लाईन तो एकदम माझ्या गॅलरीच्या जवळून गेलेला आहे म्हणजे जणू की जरा हात पुढे केला की डायरेक्ट एम एस बीचं लाईन हातात लागतो म्हणजे यावेळी या यापूर्वी या आम्ही म्हणजे दीड महिन्याखाली सुद्धा ते बंडल वायरसाठी वगैरे आम्ही अर्ज दिलेला आहे ते काहीतरी दुरुस्ती करा काहीतरी त्याचा पर्याय काढा म्हणून तरी पण त्यांचा काही देखील दखल घेतलेली नाही आहे त्यांनी तर याआधी तुम्ही पाह पाहिलाच असाल तर ते सुनील नगर येथे पण असं घटना झालेलं आहे तिथे दोघांचं मृत्यू झालं आहे आणि इथे लाल ऑफिसच्या जवळ त्या बाईचं ते काही ते त्या बाई वाचले ते म्हणजे देवाचा कृपा असेल पण आमच्या इथे काही हो होण्यापर्यंत आम्ही थांबायचं का काय म्हणजे करायचं काय आम्ही शर्टी कधी घेणार दखल हे आम्हाला कळवा पत्रव्यवहार कधी केला दीड महिन्याआधी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का काय म्हंटल करणार म्हणून सांगितले गणपतीच्या गणपती होईल हो कधी म्हणले होते दीड महिने झाले या गोष्टीला गणपतीच्या आत होईल होईल म्हणून मा व्यंकट नारायण श्रीमल मध्ये नाही అని మేము మీది పోతే షాక్ దొరుకుతుంది బట్టలు ఏండి వైర్ల మీద పడిన అంటే షార్ట్ వస్తాయి ఇవాళ తినచారు మంది ఇట్లా అయింది ఉన్నది ప్రకారాన్ని మళ్ళీ మాకు అట్లనే కావాలన్నా మేము తిని చాలా సార్లా అర్జిచ్చినాం మళ్ళీ ఎవరు దక్కలే తీసుకుంటలేదు ఎవ్వరు వస్తలేరు చూస్తలేరు చేస్తలేదు దానికి బాగా వైర్ బట్లా వేస్తలేదు మాకైతే ఈ వానకాలం ఉన్నది మాకు బాగా భయం అవుతుంది అది ఏమన్నా మాకు చేసి ఈ డైరెక్ట్గా వేసి అని మీదకి ఎక్కడానికి మాకు భయం అవుతుంది మీదకే పోతలేము మేము కానీ వద్నే చెప్తుంది ఇప్పుడు శుద్ధి చెప్తున్నా నేను మా కొడుకులు బట్టలు గిట్లా మేము షార్ట్ వచ్చిందని రిటర్న్ బట్టలు అన్ని కింద తెచ్చిందే చెప్పిన తగ్గాలని చెప్తున్నాము అర్జిచ్చి చూసారు చేసారు బాగు చేస్తారా

आणि आज उद्या आम्हाला इथे ॲक्सिडेंट होईपर्यंत आपले एम एस सी बीचे लोक बघणार आहेत का आणि उद्या काही कमी जास्त दिला तर कोण जबाबदार याला त्याचा आम्हाला दखल घेण्यासाठी आम्ही याच्या आधी पण आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जाचा अजून दखल अंदाज झालेला नाही आहे आता काय करणार आणि आता या याच्यापुढे पावसाळ्यात आम्हाला खूप काही त्रास होत आहे याची दखल घेऊन त्वरित आणि लवकरात लवकर याचा वायर चेंज करण्यात यावे या असं आम्ही मत मांडत आहोत आम्ही दीड महिन्यापूर्वी जुनी मिल एम एस सी कंपाऊंडमध्ये पत्र दिलेलं आहे त्या पत्राचा अजून हे नाही आहे आता याच्यापूर्वी पुढं ॲक्सिडेंट झाल्यानंतर करेल का ॲक्सिडेंट होण्याआधी अगोदर करेल त्याची जिम्मेदारी कोण राहील एम एस राहील का तिथं लोकल लोकं राहील याची जबाबदार कोण घेणार आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील अथोराइज डीलर ऑफ मेटा रोल स्टील द स्टील स्टील स्ट्रक्चरल अँड बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील सी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अडालाइट बिरला शक्ती बांगर जुवारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम एमआर लाईफ लाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाल समोर सोलापूर